नमस्कार मंडळी, मी रुपाली तुमचं हार्दिक स्वागत करत आहे, मनापासून स्वागत करत आहे. आशा करते तुम्ही पण स्वस्थ असेल आणि मस्त असेल. मी पण स्वस्थ आहे आणि मस्त आहे. पण इथे आपण करतोय गोष्ट बिझनेसची, उद्योगची, व्यवसायाची. हो मित्रांनो, बघा रोजच्या जीवनमध्ये आपल्यासाठी ना तीन गोष्टी खूपच महत्वाची असतात, जसं की रोटी, कपडा आणि मकान. हे तर तुम्ही ऐकलंच असेल, हा डायलॉग फेमस आहे, पण हा डायलॉग नाही, पण ही रियालिटी आहे. रियालिटीमध्ये आपल्याला रोटी, कपडा, मकानची खूपच गरज असते आणि याच्यासाठी आपल्याला काम करावं लागतं. काम करून तर मजुरी भेटते, बरोबर. पण आपल्याला जर बिझनेस करायचा असेल तर आपल्याला सर्व फॅसिलिटीज मिळतात. गाडी नाही, बंगला नाही, महल सुद्धा भेटू शकतो. तर त्याच्यासाठी आपल्याला कमवावं लागतं. जसं की आपण काही जॉब करतोय, थोडासा साईड बिझनेस करून ठेवला तर आपल्याला एक्स्ट्रा इन्कम भेटून जाते. आणि एक्स्ट्रा इन्कम म्हणजे ना रोटी, कपडा, मकान मधूनच मिळू शकते. जसं की कपड्याचा उद्योग केला, छोटा मोठा व्यवसाय केला, तिथूनही सुद्धा आपल्याला आपल्याला एक इन्कम भेटून जाते, एक सोर्स मिळून जातो. आणि कपडा ही अशी एक वस्तू आहे जी की तीनशे पासष्ट दिवस आपल्याला चालते आणि आपल्याला गरजच असते. तर इथे आपली गोष्ट चाललेली आहे एक अशी वस्तू जी म्हणजे तीनशे पासष्ट दिवस लेडीज वेअर करतात, जी जसं की साडी. आणि महाराष्ट्रामध्येच नव्हे, पूर्ण ऑल ओव्हर India मध्ये आपल्याला त्या साड्या आवडतात, जसे की cotton sari. For example cotton साडीची आज मी गोष्ट करते. तर बघू शकतात आज आहे ना मी तुम्हाला कॉटन साडी स्पेशल आज एक व्हिडिओ घेऊन आले. प्रॉपर व्हिडिओ आपला राहणार आहे. इथे बघू शकतात हे जे साड्या आहेत ना, मी तुम्हाला ए वन बाय वन तो खोलून दाखवणार नाहीये, कारण की याची जर फोल्ड तुटली तर याची फोल्ड बसणं खूप अवघड असतं. इथे बघू शकतात हा जो एक पूर्ण सेक्शन आहे आपला, पूर्ण साडीचा कॉटन साडीचा सेक्शन आहे. खूप सुंदर सुंदर इथे साड्या आपले अवेलेबल आहे आणि तेही एकशे बहात्तर रुपयाच्या स्टार्टिंग रेंज मधून. हो मित्रांनो, तुम्ही खरंच ऐकलं, एकशे बहात्तर रुपयाच्या स्टार्टिंग रेंज मध्ये तुम्हाला कॉटन साडीज मिळत आहे आणि तेही वेगळे वेगळे डिझाईन, वेगळे वेगळे कलर मध्ये अतिशय भरपूर सुंदर आपले कलर राहणार आहेत आणि अतिशय सुंदर डिझाईन पॅटर्न मध्ये हे आपल्याला कलेक्शन मिळून जात आहे. वेअर केल्यानंतर अतिशय सुंदर दिसणार कोणतीही स्त्रीने जर हे कलेक्शन वेअर केले तर. तर बघू शकतात एक साडी मी तुम्हाला दाखवते. फर्स्ट ऑफ ऑल आपला पिंक कलर जे लेडीजना भरपूर आवडतो, पोस्टर तुम्ही बघू शकतात फारच सुंदर आहे. आणि साडीची एक थोडीशी झलक तुम्हाला दाखवून देते. खूप मस्त साडी आपल्याला इथे फर्स्ट वाली येऊन गेलेली आहे. या प्रकारची बघू शकतात साडी खूपच मस्त राहणार आहे. बॉर्डर वरती तुम्ही बघू शकता फारच मस्त नाजूकशी सुंदरशी इथे प्रिंट दिली गेली आहे. आणि इथे बघू शकता फ्लावर पण खूपच मस्त राहणार, एम्ब्रॉयडरी खूप मस्त राहणार आहे. वेअर केल्यानंतर बघू शकता या टाईपचं लुक येणार आहे. खूप मस्त कलर आपला पहिला वाला येऊन गेलेला आहे. तर सेकंड आर्टिकल मी तुम्हाला दाखवते. इथे बघू शकतात येलो म्हणू शकतो, मस्टर्ड म्हणू शकतो. खूप फारच सुंदर इथे आपलं पोस्टर बघू शकतात, मस्त वाला पोस्टर आहे. या प्रकारचं लुक जर तुम्हाला जर आवडत असेल तर नक्कीच या प्रकारच्या साड्या तुमच्या बिझनेसमध्ये ऍड ऑन करा. घरी बसून तुम्ही बिझनेस चालू करता करू शकतात. एकशे बहात्तर रुपये मध्ये काय येतं, काहीच येत नाही, पण आम्ही तुम्हाला एकशे बहात्तर रुपये मध्ये या टाईपच्या साड्या देत आहेत. बघू शकतात फारच सुंदर मटेरियल आपलं राहणार आहे. सॉफ्ट मटेरियल वरती कॉटन साड्या मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. बघू शकता याची डिझाईन पॅटर्न पण खूपच मस्त राहणार आहे. चेक्सच्या पॅटर्न वरती तुम्ही बघू शकतात फ्लावर्स दिलेले आहे, एम्ब्रॉयडरी खूप मस्त राहणार आहे. आणि याचा ब्लाऊज बघू शकतात फारच मस्त राहणार आहे. खूप सारे सुंदर आपले कलर इथे राहणार आहेत. बघू शकतात आणखी एक उठावदार कलर मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. बघू शकतात फारच मस्त कलर मी तुम्हाला दाखवत आहे. पोस्टर बघू शकतात या टाईपचं आपले लुक येणार आहे. जर तुम्हालाही असे साड्या हवे असतील ना तर स्क्रीनवरती नंबर दिला आहे, कॉन्टॅक्ट डायरेक्टली करून घ्या, कारण की ही संधी तुमच्या हातामधून जायला नको पाहिजे. बघू शकतात या टाईपचे आपला हा थर्ड वाला आर्टिकल मी तुमच्यासाठी घेऊन आले. चेक्स प्लस एम्ब्रॉयडरी डिझाईन मी तुम्हाला दाखवत आहे. फारच सुंदर वेगळे वेगळे आपले कलर डिझाईन वरती मी तुम्हाला आर्टिकल दाखवत आहे. कॉटन साडींची जर तुम्हाला आवड असेल तुमच्या बिझनेसमध्ये ऍड ऑन करण्यासाठी तर तीनशे पासष्ट दिवस चालणारा हा बिझनेस आहे. तर इथे बघ-, बघू शकता हा जो पूर्ण आपला सेक्शन राहणार आहे साडींचा राहणार आहे. इथे फारच सुंदर वेगळे वेगळे साड्या, अ, सॅम्पलच्या हिशोबाने ठेवलेल्या आहेत. जसं की बघू शकता जर तुम्हाला थोडे हेवी मध्ये पाहिजे असेल तर या टाईपच्या साड्या बघू शकतात. एक मस्त लुक येणार आहे. या प्रकारच्या साड्या घेऊन तुम्ही तुमच्या बिझनेसमध्ये लुक नाही बिझनेस सुद्धा वाढवू शकतात. हो मित्रांनो, तुम्ही खरंच ऐकलं. जर तुम्हालाही बिझनेसमध्ये ऍड ऑन करण्यासाठी स्वस्त दरामध्ये साड्या पाहिजे असेल तर Jalan Mega Mart तुमच्यासाठी बेस्ट ऑप्शन आहे. कारण की इथे जेही वस्तू तुम्हाला मिळतं फॅक्टरी रेटमध्ये मिळून जातं. एकशे बहात्तर रुपयाची स्टार्टिंग रेंजमध्ये मी तुम्हाला साडी देत आहे. कॉटनमध्ये आणखी काही पाहिजे असेल तुम्हाला तर इन्क्वायरी करायची असेल तर स्क्रीनवरती नंबर दिला आहे, डायरेक्टली कॉन्टॅक्ट करू शकतात. व्हिडिओ कॉलच्या थ्रू तुम्ही कलेक्शन घरी बसून पाहू शकतात. आणि जर तुम्हाला यायचं नसेल, व्हिजिट करू शकत नसाल तर सीओडीची फॅसिलिटी सुद्धा अवेलेबल केली गेली आहे. घरी बसून तुम्हाला जेवढा माल पाहिजे असेल तेवढा माल तुम्ही घरी बसून मागवू शकतात. तर आमचा व्हिडिओ आजचा कसा वाटला आहे, कलेक्शन कसं वाटलं आहे तुम्हाला कमेंट सेक्शन मध्ये नक्की कळवणं आहे. आणि आमच्या या व्हिडिओला लाईक शेअर जरूर करणं आहे. आणखी व्हिडिओ घेऊन आणि आणखी कलेक्शन घेऊन मी नक्कीच येणार. तोपर्यंत तुमचं लक्ष ठेवा. धन्यवाद.